डफरीन रुग्णालय येथे बांधकाम चालू आहे. या बांधकाम साहित्याची चोरी झाल्याचं उघड झालं आहे. तसंच आतील कपाटातली दस्तऐवजही अस्ताव्यस्त आढळले आहेत. डफरीन रुग्णालयातील गोडाऊनचा मागील बाजूने दरवाजा तुटलेला दिसल्यामुळे तेथील कर्मचाऱ्यांनी CS doctor Dilip Saundale यांना माहिती दिली. ही घटना 10 एप्रिल ते 18 एप्रिलच्या दरम्यान डफरीन रुग्णालय येथे घडली असावी असा अंदाज आहे. 18 एप्रिल रोजी गाडगेनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
जिल्हा सामान्य रुग्णालय amravati यांच्या ताब्यात असलेले डफरीन रुग्णालयातील बांधकाम साहित्य चोरीला गेले आहे. आतील गोडाऊनच्या मागील बाजूने दरवाजा तुटलेला दिसल्यामुळे तेथील कर्मचाऱ्यांनी CS doctor Dilip Sondale यांना याबाबत माहिती दिली. पाहणी केली असता त्यामधील पंखे, आतील वायरिंग तसेच ॲल्युमिनियम पार्टिशन असे अंदाजे 1 लाख रुपयांचा माल लंपास झालाय. NHM कार्यालयामधील जुने दस्तावेजची अलमारी तोडून तेथेही अस्ताव्यस्तता दिसली आहे. ही घटना 10 एप्रिल ते 18 एप्रिलच्या दरम्यान डफरीन रुग्णालय येथे घडली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. जिल्हा सामान्य रुग्णालय येथील मुख्य औषधी निर्माण अधिकारी राजेश प्रल्हादराव शिरसाट यांनी डॉक्टर दिलीप सोंदळे यांच्यामार्फत 18 एप्रिल रोजी गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली आहे. गाडगेनगर पोलिसांनी 461, 380 कलमान्वये गुन्हा नोंदविला आहे.